बरोबर? हो. हे एक वैचारिक सत्र आहे. माणसाला विचार करायला भाग पाडणारं सत्र, त्याला वैचारिक सत्र असं म्हणतात. काल सकाळी मी जे घेतलं होतं त्याला बौद्धिक सत्र असं म्हणतात, की बुद्धीला चालना मिळेल असं सत्र. आणि काही सत्र अशी असतात की जी अल्कोहोलिक सत्र मानली जातात, की ज्याच्यामध्ये व्यसनावरती बोललं जातं. त्या आठवड्यातलं एखादं सत्र घेणं गरजेचं आहे. कुठंतरी आपल्या स्वतःला आळा बसण्यासाठी आठवड्यातनं एकदा ते सत्र घेणं गरजेचं आहे. परंतु वैचारिक सत्र, कौटुंबिक सत्र, बौद्धिक सत्र याची फार गरज आहे. तर आजचं जे आहे ते आपलं वैचारिक सत्र आहे. आता या सत्रामध्ये सुरुवात करत असताना मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, व्यवस्थित लक्षपूर्वक ऐकायचं. एक लहान मुलगा समुद्राच्या कडेला खेळत असतो. एक लहान मुलगा समुद्राच्या कडेला जी रेती असते, माहिती आहे तुम्हाला, वाळू असते समुद्राच्या कडेला, त्या वाळूमध्ये तो खेळत असतो. खेळता खेळता एक लाट येते आणि त्याने काढून ठेवलेली त्याची एक चप्पल त्या लाटेबरोबर वाहून जाते. वाहून गेल्यानंतर त्या मुलाच्या मनामध्ये विचार येतो, समुद्र चोर आहे, त्याने माझी चप्पल, समुद्र कोण आहे? चोर आहे, त्यांनी माझी चप्पल चोरली. ते मुलगा आपला काठीला एक चप्पल लटकवतो आणि असा समुद्राच्या कडेने फिरत असतो. लहान असतो तो. त्यानंतर फार दूरवर गेल्यानंतर त्याला दिसतं की एक बोटीमध्ये एका कोळ्यानं जाळं टाकलेलं आहे आणि तो ते जाळं बाहेर काढतो आणि त्या जाळ्यामध्ये हजारो मासे असतात. त्यावेळी त्या मुलाच्या मनामध्ये विचार येतो की साला समुद्र दानी आहे, समुद्र अन्नदाता आहे, ज्याच्याकडून आपल्याला मासे खायला मिळतात. तोच मुलगा परत पुन्हा फिरत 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 समुद्राच्या कडेने जात असताना पाहतो की एका आजीचा एक मुलगा समुद्राच्या लाटेबरोबर वाहून जातो आणि तो मरून जातो. आणि त्यावेळी तो त्या मुलाच्या मनामध्ये विचार येतात की समुद्र खुनी आहे, समुद्रापासून लांब राहिलं पाहिजे. म्हणून तो थोडासा लांब जातो आणि लांब गेल्यानंतर पाहतो की एक माणूस एक रेती चाळत असतो. रेती चाळता चाळता त्याला एक शिंपला भेटतो आणि त्या शिंपला खोलल्यानंतर त्याच्यामध्ये एक मोती सापडतो. त्यावेळी त्या मुलाच्या मनामध्ये समुद्राविषयी विचार येतो की समुद्र दानशूर आहे, समुद्र दाता आहे, तो काहीही देऊ शकतो.
या गोष्टीचा अर्थ एकच आहे की आपण ज्या नजरेनं समाजाकडे पाहू त्याच नजरेतून आपण त्याच्याकडे पाहिल्यानंतर तशाच दिशेने आपले पाहण्याचा दृष्टिकोन काय आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. एकाच व्यक्तीच्या मनामध्ये समुद्राविषयी चार कल्पना येतात वेळोवेळी. परिस्थिती बदलली की कल्पना बदलते, परिस्थिती बदलली की मत बदलतंय. परिस्थिती बदलल्यानंतर काय बदलतं? मत बदलतंय. प्रत्येक माणसाच्या बाबतीत असंच आहे. आपली ही परिस्थिती बदलल्यानंतर समाजाचं आणि कुटुंबाचं मत बदलणार आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठं उदाहरण आहे जगामध्ये की आत्तापर्यंत जगामध्ये 71% पाणी आणि 29% जमीन आहे. त्यापैकी ते 71% पाणी ज्याला खारं पाणी म्हटलं जातं ते कधीही आटलेलं नाही. समुद्र आटल्याची गोष्ट तुम्ही कधी कुठल्या पेपरात वाचली का? समुद्र आटलाय हो, आता काय करायचं असं झालेलं तुम्ही ऐकलंय का? तसंच स्वाभिमानाला धक्का लागेल अशी गोष्ट आपण आयुष्यात करायचीच नाही. परिस्थिती बदलल्यानंतर लोकांची मतं बदलणार हे निश्चित तितकंच खरं आहे, परंतु ती परिस्थिती बदलायची ताकद आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. आणि ती ताकद आणणारी गोष्ट म्हणजे परिस्थितीला बदलण्याची ताकद आणणारी गोष्ट म्हणजे स्वाभिमान. पुनर्वसन केंद्रामध्ये, व्यसनमुक्ती केंद्रामध्ये आल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा गहाण ठेवावी लागते ती गोष्ट म्हणजे स्वाभिमान. कुठंतरी आपल्या स्वाभिमानाला धक्का लागतो. तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे, तुमच्या मनाप्रमाणे वागू शकता का इथं?
नाही.
तुम्हाला जसं वाटतंय तसं जगू शकता का इथं?
नाही.
अर्थात तुमच्या स्वाभिमानाला धक्का लागतो. मग आपण आपला स्वाभिमान गहाण ठेवल्यानंतर त्यासाठी आपल्याला नव्यानं उभं राहण्यासाठी आपण कुठली तरी एक गोष्ट गहाण ठेवतो. सोनाराकडे गेल्यानंतर सोनार तसेच पैसे देतो का?
नाही.
कुठली तरी एखादी वस्तू गहाण ठेवावी लागते आपल्याला, तारण ठेवावी लागते आणि त्या तारण ठेवलेल्या वस्तूच्या बदल्यात आपल्याला कर्ज मिळतं. बँकेकडे गेलो तरी आपल्याला 2 जामीनदार द्यावे लागतात आणि जामीनदारांच्या भरवशावर बँक काय करते मग आपल्याला कर्ज देते. आणि आपल्याला त्या कर्जांची परतफेड कशी करायची असते? हप्त्यांमध्ये करायची असते. आपण एकदम घेतलेले पैसे कसे द्यायचे असतात? हप्त्यांमध्ये द्यायचे असतात. त्याला इन्स्टॉलमेंट दिलेले असतात की बाबा 5,000चा 3,000चा हप्ता आहे आणि एवढी एवढी रक्कम इतक्या इतक्या महिन्यांमध्ये आपल्याला फेडायची आणि तिला इतकं व्याज आहे. तर मग आतापर्यंत आपण वागत आलो, जे कर्म आपण केले, आपला जो युजिंग पिरियड होता, जो नशापानाचा आपला कालावधी होता, त्याचं व्याज म्हणून व्यसनमुक्ती वेळ व्यसनमुक्ती कार्यालयात घालवलेला, व्यसनमुक्तीमध्ये घालवलेला वेळ जो आहे ते त्याचं व्याज समजायचं आहे आपल्याला. मला सांगा, आपण कुठल्याही बँकेचं कर्ज घेतलं तर त्याला रेट ऑफ इंटरेस्ट असतो का नाही? कुठल्याही बँकेचं कर्ज घेतलं, पतपेढी पतसंस्थेचं घ्या, अगर बँकांचं घ्या किंवा एखाद्या फायनान्सचं घ्या, त्याला काहीतरी टक्के व्याज आहे का नाही? तसंच आपण जे कर्म आत्तापर्यंत करत आलोय, आयुष्यामध्ये जे चुकत आलोय वारंवार, एक चूक झाकण्यासाठी दुसरी चूक, दुसरी चूक झाकण्यासाठी तिसरी चूक, असं जे आपण वागत आलोय यालाही कुठंतरी टॅक्स लागला पाहिजे का नाही?
हो.
म्हणजे आपण जो वेळ आता इथं घालवतोय, ज्याला आपण स्वतःसाठी दिलेला वेळ म्हणतोय, ते त्याचं व्याज आहे. कारण आपण कुठली तरी गोष्ट तारण ठेवलेली आहे आणि ते तारण ठेवलेली गोष्ट आपल्याला सोडवायची आहे. आपला स्वाभिमान आपण समाजाकडे गहाण ठेवलेला आहे. नशापानाच्या कालावधीमध्ये, व्यसनाधीनतेच्या कालावधीमध्ये आपण सगळ्यात मोठी गोष्ट काय हरवून बसलो? आपला स्वाभिमान हरवून बसलो. स्वाभिमान म्हणजे नक्की काय, की आपली समाजात असलेली पत, आपली समाजात असलेली किंमत. आणि ही घालवायला सुरुवात कोणी केली? सगळ्यात पहिली आपल्या जवळच्या लोकांनी,
फॅमिली.
आपल्या सगळ्यात जवळच्या माणसांनी, की जे आपल्या बरोबर राहतात, जे ज्यांच्याबरोबर आपलं रक्ताचं, प्रेमाचं, भावनेचं नातं आहे, अशा माणसांनी ही पत घालवायला सुरुवात केली. कारण आपण नशा करतो किंवा आपण व्यसनाधीन आहोत, आपल्याकडनं कुठल्या तरी गोष्टीमध्ये चूक होतीये हे समाजाला कधी कळतं? नंतर कळतं. पण सगळ्यात पहिले ही गोष्ट कोणाला कळते? आपल्या कुटुंबाला कळते. आणि कुटुंब याचा प्रचार आणि प्रसार करत राहतं. आणि सगळ्यात वाईट गोष्ट काय असते याच्यामध्ये, की कुटुंबात असलेल्या ज्या स्त्रिया असतात, ते एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला सांगणार, दुसरी स्त्री तिसऱ्या स्त्रीला सांगणार, असं करत या गोष्टीचा प्रचार होतो. आणि बोल बोल म्हणता संपूर्ण गावामध्ये, गावातून आजूबाजूच्या चार गावांमध्ये मग ही गोष्ट कळायला सुरुवात होते. आणि मग ज्यावेळी समाजाला पूर्णतः ही गोष्ट समजलेली असते, त्यावेळी आपण पूर्णतः निर्लज्ज झालेला असतो आणि आपल्यालाही त्या गोष्टीची तमा नसते. आपण तसेच वागत जातो. वेडाला वेडा म्हणल्यानंतर तो म्हणतो का मी वेडा नाही? नाही. जो वेडा येतो काय, वेडाला वेडा म्हणला की तो आपल्याकडे बघून दात काढून हसतो. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी प्रादेशिक मनोरुग्णालयात गेलो होतो एकदा, आणि माझ्याबरोबर दोन मॅडम आल्या होत्या एका संस्थेच्या. तर त्यांना मी सांगितलं की इथं फिरणारा जी लोक आहेत त्याच्यापैकी 90% लोक ही मनोरुग्ण आहेत आणि 10% लोक तुमच्या माझ्यासारखी आहेत. काही डॉक्टर्स आहेत, काही नर्सेस आहेत, काही स्टाफ आहे, काही भेटायला आलेले नातेवाईक आहेत. ती अशी 10% लोक आहेत फक्त. त्यामुळं कोणाशी काही संवाद न करता ज्यावेळी मी बोलेल त्याच वेळी तुम्ही बोला, ज्या व्यक्तीशी मी बोलेल त्या व्यक्तीशी बोला. लेडीज वॉर्डच्या बाहेर मी त्यांना त्यांना ते लेडीज वॉर्ड बघायचं होतं म्हणून मी गेलो. मी तुम्हाला कालच सांगितलं की तिथले सुप्रिटेंडेंट माझे मित्र आहेत. कालच बोललो ना आपण, डॉक्टर श्रीनिवास कोलाड माझे मित्र आहेत. त्यांना लेडीज वॉर्ड बघायचं होतं म्हणून गेलो आणि एक मुलीला ॲडमिशनला आणलं होतं. आता मी तिथं उभा होतो, ती मुलगी सारखी माझ्याकडे बघून, असेल तरी ती 35 एक वर्षाची, ती सारखी माझ्याकडे बघून म्हणायची माझा नवरा आहे, माझा नवरा आहे. आता ती मनोरुग्ण आहे जन्मजात. माझं तिच्याकडे लक्ष देणं काम आहे का? मी तिच्याकडे लक्ष देत नव्हतो. परंतु त्या दोन लेडीज ज्या होत्या, ज्या मॅडम होत्या, त्यात एक वयस्कर बाई होत्या, थोड्याशा 55च्या पुढच्या वयाच्या. त्यांनी तिला दम देण्याचा प्रयत्न केला. उठून त्या वेडीने काय केलं, तिचा गळा धरला. म्हणजे काय होतं की वेड्याच्या नादी लागणं हे शहाण्या माणसाचं काम नाही. तसंच आपला जो स्वाभिमान आपण आपल्या समाजाकडं हरवून बसलेलो आहोत, इथे येण्या अगोदर ज्याला गहाण टाकलेला आहे तो स्वाभिमान आपल्याला सोडवायचा आहे.